Ahmednagar शहरात घरात घुसून तरुणीचा धारदार शस्त्राने गळा कापून तिला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना बोल्हेगाव उपनगरातील गांधीनगरमध्ये घडली. कोमल अशोक मोहिते असे जखमी तरुणीचे नाव आहे. तिच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी तिचा भाऊ सूरज अशोक मोहिते यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात एका जणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोमनाथ वैरागर असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. कोमल ही नगर शहरातील एका महाविद्यालयात शिक्षण घेत असताना तिची सोमनाथ सोबत ओळख झाली होती. ती सकाळी घरी असताना सोमनाथ तेथे आला. त्याने त्याच्याकडील धारदार शस्त्राने कोमलचा गळा कापून तिला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. याची माहिती कोमलनेच फोनवरून तिच्या भावाला सूरज यांना दिली. जखमी कोमल हिला उपचारासाठी सूरजचा मित्र विकास रोमन यांनी जिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेथे तिच्यावर उपचार सुरू असून सूरज यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक सचिन रणशेवरे अधिक तपास करीत आहेत. Bureau report, news today 24, Ahmednagar.